मेंढ्यांच्या कळपावर बिबट्याचा हल्ला, 13 मेंढ्या जागीच ठार. karad तालुक्यातील घोगाव येथे घडली घटना. karad तालुक्यातील घोगाव येथील पाटील मळी शिवारात मेंढ्याच्या कळपावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली असून यामध्ये 13 मेंढ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. यात मेंढपाळाचे मोठ्या प्रमाणात सध्या नुकसान झाले. शेतीसाठी खत व्हावे या उद्देशाने karad तालुक्यातील घोगावातील पाटील मळी शिवारात एका शेतकऱ्याने मेंढ्या बसवल्या होत्या. शुक्रवारी मध्यरात्रीच्या अंधारात त्या ठिकाणी बिबट्याने येऊन मेंढ्यांच्या कळपावर अचानक हल्ला केला. यावेळी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एकूण मेंढ्यापैकी 13 मेंढ्या जागीच ठार झाल्या. वन विभागाचे पथक सध्या घटनास्थळी पोहोचले असून या घटनेचा पंचनामा करण्यात आलाय. या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने सध्या शेतकऱ्यांच्या मध्ये घबराटीचे वातावरण पसरले. या बिबट्याचा वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या येथील ग्रामस्थ वर्गातून केली जाते. असलम मुल्ला, karad VARTAसाठी.